नमस्कार, मराठी Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर हे जे बॅकड्रॉप्स दिसत आहे ते कसे विणायचे हे आपण शिकणार आहोत. गणपतीसाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचं decoration करतो, त्यातलाच हा एक नवीन प्रकार आहे. हे पाठीमागे लावल्यानंतर छान दिसतं. याचा उपयोग तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे करू शकता. करायला एकदम सोपा प्रकार आहे, अगदी कमी वेळात होतो. शिल्लक राहिलेल्या लोकरीचा तुम्हाला असा एक वेगळा चांगल्या प्रकारे उपयोग करता येईल. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठीची पानं आधी विणायची आहे. त्यासाठी या नऊ नंबरच्या म्हणजेच थ्री पॉईंट सेवन फाय एम एमच्या सुया आहेत आणि फोर प्लायचा धागा घेतलेला आहे. यासाठी आपल्याला दोन मार्कर लागणार आहे. हे विणण्यासाठी सुद्धा कुठलंही सुयांचं आणि लोकरीचं मोजमाप नाहीये. सुईवर तीन टाके घातलेले आहेत. जास्त इथे मोठा धागा सोडायचा नाहीये. तर पहिला टाका सुलट विणायचा, त्यानंतर हा मधला जो टाका आहे या टाक्याच्या आधी याप्रमाणे एक टाका वाढवायचा. हे पहा, एक टाका वाढवला, इथे एक मार्कर ठेवायचा, त्याच्यानंतर मधला टाका सुलट. हा मधला टाका सुलट विणल्यानंतर इथे आणखीन एक मार्कर लावायचा. या दोन मार्करच्या मध्ये हा फक्त एक टाका असणार आहे. या मार्कर नंतर पुन्हा एक टाका वाढवायचा. बोटाला असा वेढा घ्यायचा आणि तो यामध्ये अडकवायचा की एक टाका बनेल. पुन्हा एक शेवटचा टाका सुलट. याप्रमाणे ही पहिली ओळ झाली. तीन टाके घातलेले होते, आता सुईवर पाच टाके झालेले आहेत. दुसरी जी ओळ आहे उलट बाजूची ती सगळी सुलट विणायची आहे. मार्कर आहे असा रिप्लेस करायचा, मधला टाका आहे असा विणायचा, पुन्हा मार्कर आहे असा ठेवायचा. त्यानंतर प्रत्येक सुलट ओळीला पहिल्या मार्करपर्यंतचे सगळे टाके सुलट विणायचे. हा मार्कर आला की एक टाका वाढवायचा, मार्कर आहे असा रिप्लेस करायचा, मधला टाका सुलट विणायचा, पुन्हा दुसरा मार्कर ठेवायचा, त्याच्यानंतर पुन्हा एक टाका वाढवायचा आणि त्यानंतरचे जे टाके असतील ते सगळे सुलट विणायचे. त्यानंतर दुसरी ओळ, सगळे टाके हे सुलट विणायचे आहेत. दुसऱ्या ओळीला प्रत्येक सुलट ओळीला दोन दोन टाके वाढणार आहेत. हे मार्कर आपल्या सोयीसाठी लावायचे आहेत, नको असतील तर नाही लावले तरी चालतील. फक्त मधला हा जो टाका आहे त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर एक एक सुलट ओळीला टाके वाढवायचे आहेत. याप्रमाणे तीन टाक्यांवर विणायला सुरुवात केली होती, सुईवर आता सात टाके झालेले आहेत. प्रत्येक सुलट ओळीला हा जो मधला टाका आहे त्याच्या आधी एक आणि नंतर एक टाका वाढत जाणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्या मधल्या टाक्याला पण असा मार्कर लावू शकता की मधला टाका ओळखण्यासाठी. तर याचप्रमाणे या दोन ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. पुन्हा एकदा बघूया आपण. मधला जो टाका आहे तिथपर्यंत सगळे टाके सुलट विणायचे. हा मधला टाका आला, त्याच्या आधी एक टाका वाढवायचा, मधला टाका आहे असा सुलट, पुन्हा एक टाका वाढवायचा, पुढचे सगळे टाके सुलट. ही पहिली ओळ. दुसरी ओळ, सगळी ओळ सुलट विणायची आहे. प्रत्येक सुलट ओळीला दोन दोन टाके वाढतील. तर याप्रमाणे याच दोन ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत आणि सुईवर पंचवीस टाके झाले की थांबायचं आहे. तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. सुईवर पंचवीस टाके झालेले आहेत. ही सुलट बाजूच आहे. पंचवीस टाके झाल्यानंतर पाठीमागची एक ओळ पूर्ण सुलट आपण विणतो ती विणून घेतलेली आहे. ही सुलट बाजू आहे. आता याप्रमाणे विणायचं आहे. पहिला टाका सुलट विणायचा, त्यानंतर दोनचा एक सुलट करायचा. हा दोनचा एक केला, त्यानंतर मधल्या टाक्यापर्यंत पुन्हा सगळे सुलट विणायचे आहेत. म्हणजेच हे एकूण अकरा टाके विणायचे. हा दोनचा एक केलेला आहे तो पकडून एकूण अकरा टाके इथे विणायचे आहेत. हे अकरा टाके आहेत, तर हे तेरा टाके आहेत. हा मधला टाका आहे, तर त्याच्या आधी पुन्हा एक टाका वाढवायचा. हा मधला टाका सुलट विणायचा, पुन्हा मधल्या टाक्यानंतर एक टाका वाढवायचा. शेवटचे तीन टाके उरेपर्यंत पुढचे सगळे सुलट. त्यानंतर शेवटचे तीन राहिलेले आहेत, या दोनचा एक करायचा, शेवटचा टाका सुलट. ही ओळ पूर्ण झाली. सुईवर आता पुन्हा पंचवीसच टाके आहेत. उलट बाजूची ही ओळ पूर्ण सुलट विणायची. हे पंचवीस टाके झाले. सुलट बाजूला आपण आलेलो आहोत. आता टाके बंद करायचे आहेत. टाके याप्रमाणे बंद करायचे. पहिला विणायचा, दुसरा टाका विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे पुढचा विणायचा, पाठीमागचा टाका त्यावरून काढून टाकायचा. सगळे टाके बंद झालेले आहेत. सुई काढून घ्यायची. आता इथे छोटासा असा इतका इतकासा धागा कट करायचा आहे. हा धागा या एका राहिलेल्या टाक्यातून काढायचा की हा टाका बंद होऊन जाईल. हा आपला याप्रमाणे शेप तयार झालेला आहे. ही पानं आहेत, तर याप्रमाणे आठ, दहा, बारा आपल्याला जितकी पानं हवी आहेत तितकी विणून घ्यायची आहेत. मिनिमम एका बॅकड्रॉपला चार तरी पानं लागणार आहेत, तर त्याप्रमाणे विणून घ्यायची आहे. ती पानं आपण विणून घेऊया. आपण जे बॅकड्रॉप विणत आहोत त्यासाठी काही फुलं पण विणायची आहेत. पुन्हा या नऊ नंबरच्याच सुया आहेत आणि सुईवर सहासष्ट टाके घातलेले आहेत. Sixty six stitches cast on केलेले आहेत. या सहासष्ट टाक्यांवर चार ओळी सुलट विणायच्या आहेत. तर यावर चार ओळी सुलट विणायच्या आहेत, तर आपण त्या विणून घेऊया. चार ओळी घालून झालेल्या आहेत. ही सुलट बाजूच आहे. पुढची ओळ याप्रमाणे तीन टाक्यांचा एक करायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. तीनचा एक सुलटप्रमाणे.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. ही ओळ पूर्ण झाली. आता सुईवर बावीस टाके आहे. यावर पुन्हा चार ओळी या सुलट विणायच्या आहेत. ही उलट बाजूची ओळ आहे पहिली. ही ओळ धरून एकूण चार ओळी विणायच्या आहेत. तर विणून घेऊया. सगळ्या ओळी या सुलटच विणायच्या आहेत. चार ओळी झालेल्या आहेत. आता आपण उलट बाजूला आहोत. आता दोनचा एक याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. दोनचा एक याप्रमाणे ही ओळ विणलेली आहे. आता सुईवर अकरा टाके आहेत. या अकरा टाक्यांवर पुन्हा चार ओळी या सुलट विणायच्या आहेत. तर त्या आपण विणून घेऊया. अकरा टाक्यांवर चार ओळी सुलट विणून झालेल्या आहेत. पुढची ओळ याप्रमाणे असणार आहे. पुन्हा दोनचा एक याप्रमाणे ही ओळ विणायची आहे. आता आपण सुलट बाजूलाच आहोत. शेवटी तीन टाके राहतात, तर इथे मात्र तीनचा एक करायचा. सुईवर आता पाच टाके राहिलेले आहेत. हे विणकाम पूर्ण झालेलं आहे. इथे इतका इतका धागा असा कट करायचा. धागा इथे आहे, सुई काढून घ्यायची. ज्या बाजूला धागा आहे त्याच्या विरुद्ध बाजूने हे ओवायचं आहे. म्हणजे इथे असा गोल तयार होईल. हे बघा, धागा इकडे आहे तर या बाजूने ओवायचं. हे असे सगळे टाके जवळ येतील. हे पहा, याप्रमाणे ही सुलट बाजू आहे, ओळखू येते, ती आत करायची आणि इथून इथपर्यंत हे शिवायचं आहे. याच धाग्याने पहिल्यांदा इथे गाठ घालून घेतली. त्यानंतर या इथून पहिल्यांदा इकडचा एक टाका, त्यानंतर इकडचा एक टाका, याप्रमाणे हे शिवायचं आहे. एकदा इकडे, एकदा इकडे. हे बघा, हे दोन्ही टोकं जे आहेत इथे शेवटी याप्रमाणे, हे बघा, हे असं दिसेल. मग इथे अशी सुरुवातीचा धागा आणि आत्ता बंद केलेला धागा याची अशी गाठ घालून घ्यायची. हे पहा की हे आपलं तयार झालेलं आहे. हे जे शिल्लक राहिलेले धागे असतात ते याप्रमाणे एकदा या बाजूने, एकदा या बाजूने असे इथे असे संपून टाकायचे ते, म्हणजे मग बाहेरच्या बाजूने काही दिसणार नाही. हे उलट बाजूने करायचं आहे. इथे राहिलेला हा असा कट करून टाकायचा. हे पहा, आपलं हे फूल तयार झालेलं आहे. तर याप्रमाणे एकूण आठ फुलं विणून घ्यायची आहेत. आता याच्यामध्येही याप्रमाणे मधला भाग विणायचा आहे. हे बघा, सुईवर पंधरा टाके घातलेले आहेत. पहिल्यांदा हे सुलट एकदा विणायचे आहेत. एक ओळ सुलट विणायची, एक ओळ सुलट विणली. आता टाके बंद करायचे आहेत. टाके याप्रमाणे बंद करायचे. पहिला विणायचा, आत धागा घ्यायचा, दुसरा विणायचा, हा आत धागा घेतलेला आणखीन टाका पाठीमागचा यावरून काढून टाकायचे. पुन्हा आत धागा घ्यायचा, एक सुलट विणायचा पुढचा टाका, पाठीमागचे दोनही टाके त्यावरून काढून टाकायचे आहेत. शेवटपर्यंत याचप्रमाणे टाके बंद करायचे आहेत. हे पहा, सगळे टाके बंद झालेले आहेत. हा एक टाका राहिला. इथे इतका इतका धागा कट करायचा. हा धागा या शेवटच्या टाक्यातून काढला की हा टाका बंद होऊन जातो. हे पहा, याप्रमाणे हे तयार झालेलं आहे. हे असं मध्ये फोल्ड करायचं बरोबर. पहिल्यांदा हे दोन ह्या कडा ज्या आहेत त्या शिवून घ्यायच्या अशा. हे असा गोल तयार झालेला आहे. ही बंद केलेली बाजू आहे ती ती वरची बाजू असणार आहे. याप्रमाणे तयार झाल्यानंतर हे जे आपण टाके घातलेले आहेत त्यातून असं हे ओवत जायचंय. हे पहा, हे टाके स्पष्ट दिसतात इथे. याप्रमाणे एकाड एक हे असं ओवून घ्यायचं. हे झाल्यानंतर हे असे जवळ खेचायचे आहेत, म्हणजे ते जवळ येईल. हे असं ओढलं की हे सगळे जवळ टाके येतात आणि हा असा गोल तयार होतो. त्यानंतर हे फूल घ्यायचं आणि बरोबर असं मध्ये ठेवायचं आहे आणि याच्या इथून असं घालायचं. त्यानंतर इथे असे दोन तीन टाके या दोन्हीला घालून घ्यायचे की हे फूल याला इथे बरोबर मध्ये बसेल. हे पाठीमागच्या बाजूने आतल्यात अशी गाठ घालून घ्यायची, म्हणजे ते हलणार नाही. याप्रमाणे ही फुलं सगळी तयार करून घ्यायची आहे. ही आठ फुलं पानं आहेत ती आठ. याचे बॅकड्रॉप कसे बनवायचे हे पाहूया. पण आता माळ बनवायची आहे. ही एक बनवलेली आहे. यासाठी मी असे दोन धागे घेतलेले आहेत. तर साधारणपणे अठ्ठेचाळीस इंच इतका हा धागा आहे. ही पानाची वरची बाजू आहे. इथे पहिल्यांदा याप्रमाणे एक गाठ घालून घ्यायची आहे बघा. याप्रमाणे पुन्हा एकदा तिथूनच हे काढून घ्यायचं. त्यानंतर हे मध्ये जे होल दिसतात ते असे दोन दोन सोडून असं हे ओवत जायचं आहे. हे बघा, याप्रमाणे इथून असं काढायचं. त्यानंतर इथे वरच्या बाजूला याप्रमाणे एखादी गाठ घालून घ्यायची.
हे झाल्यानंतर इथे असा हा पीळ घालून घ्यायचा. फुलाची जी खालची बाजू आहे बरोबर मध्यभागी याप्रमाणे घ्यायची आणि हे मधलं जे अंतर आहे ते साधारण इतकं हातभर असं सोडायचं आहे, इतकं इतकं असं याप्रमाणे. थोडक्यात हे इथे फूल कसं बसेल एवढं बघायचं आहे. एखादी गाठ घालून टाकायची इथे. आणि हा जो धागा आहे तो आता पाठीमागून वरचे वरचे हे जे टाके दिसतात त्यातून असा ओवत जायचं पाठीमागच्या फुलाच्या बाजूने. हे बघा, हे असं इथंपर्यंत झालेलं आहे. त्यानंतर इथे इथे पुन्हा एक गाठ घालून घ्यायची आणि मग याप्रमाणे टोकापर्यंत आणायचं आहे बरोबर मध्ये. इथे आल्यानंतर पुन्हा इथे एक गाठ घालून घ्यायची. बघा हे दोन झाले जोडून आणि पुन्हा हे पान याचप्रमाणे लावून घ्यायचं आहे. असा पीळ घालून घ्यायचा. पुन्हा साधारण इथे एवढं एवढं अंतर सोडायचं. पुन्हा इथे एक गाठ घालून घ्यायची आणि पुन्हा हे असं ओवून घ्यायचं याप्रमाणे. हे झाल्यानंतर याप्रमाणे पुन्हा इतकं इतकं अंतर सोडून पुन्हा हे फूल शिवून घ्यायचं. पुन्हा या फुलाच्या पाठीमागून हे पहा, याप्रमाणे अशी माळ तयार झालेली. अशाच सगळ्या माळा तयार करून घ्यायच्या. आता यासाठी गोंडे बनवायचे आहेत खाली लावण्यासाठी. तर यासाठी आपल्याला असं साधारण जाडसर असा कागद वगैरे घ्यायचा. त्याचप्रमाणे हे असे स्ट्रॉचे तुकडे केलेले आहेत. हे पहा, आपण ज्यूस वगैरे पिताना वापरतो त्या स्ट्रॉचे असे साधारण एक सव्वा इंचाचे हे तुकडे आहेत. हे काय कमी जास्त पण चालू शकतं. आणि एक बटण घ्यायचं आहे. प्रत्येक माळ आहे त्याला दोन दोन आपल्याला गोंडे लागतील. मी एक ग्रीन आणखीन एक रेड बनवणार आहे. आपल्या आवडीप्रमाणे कलर घ्यायचे. इतका असा धागा आपण कट करून घ्यायचा त्याला बांधायला यावं म्हणून. हा धागा इथे असा ठेवायचा आडवा याच्यावर आणि याला याप्रमाणे पूर्णपणे तीस वेळा याप्रमाणे गुंडाळायचं आहे.
तीस वेळा याप्रमाणे गुंडाळल्यानंतर हे इथे असं कट करून टाकायचं. इथे अशी एखादी गाठ घालून घ्यायची साधारण, म्हणजे हे हलू नये यासाठी. आणि हे दोन धागे पकडून हा आतला कागद काढून टाकायचा. याप्रमाणे हे असं घट्ट ओढायचं, एक गाठ चांगली घट्ट घालून घ्यायची. हे दोन धागे आहेत, हे इथे असं घट्ट बांधून झाल्यावर हा जो एक धागा आहे यातला तो असा इकडून घ्यायचा आणि हा असा विरुद्ध बाजूने घ्यायचा. थोडक्यात इथे असं घट्ट बसेल असं हे बांधायचं आहे. त्यानंतर इथे एक दोन तीन गाठी घालून टाकायच्या, म्हणजे हे घट्ट बांधलं जाईल. इथे दुसरा एक आणखीन धागा घ्यायचा. पहिल्यांदा इथे गाठ घालून घ्यायची अशी आणि याला असं गुंडाळायचं एक दोन तीन वेळा घट्ट गुंडाळायचं. हा धागा इथे कट करायचा, हे सुटू नये म्हणून इथे असं घट्ट बांधायचं. याप्रमाणे हे झालेलं आहे. हे बघा, आता हे असं खालून कट करायचे धागे, म्हणजे हा गोंडा तयार होतो. हे झाल्यानंतर एकसारखा खालून कट करून घ्यायचा. हा आपला गोंडा तयार झालेला आहे. प्रत्येक माळेला याप्रमाणे दोन दोन लागतील. खालच्या बाजूला हे फूल आहे तर तिथे पहिल्यांदा ग्रीन येईल आणि मग असा रेड येईल. याप्रमाणे हे बांधायचं आहे. तर त्यासाठी एक बटण घ्यायचं पहिल्यांदा, पुन्हा एक इतका इतकासा धागा घ्यायचा, या बटनात हे ओवून घ्यायचंय. हा असा एका भोकातून ओवून घेतल्यानंतर पहिल्यांदा सुई ओवून घ्यायची आहे आणि हे जे दुसरं टोक आहे ते पुन्हा त्याच्या समोरच्या भोकातून काढायचं. याप्रमाणे हे असं असणार आहे. बटण घ्यायचं कारण याच्यासाठी की हा गोंडा जो आहे असा भरगच्च दिसतो. त्यानंतर खाली इथे एक गाठ घालून घ्यायची ह्या दोन्हीची बटनाच्या खाली. हे याप्रमाणे आहे. खाली जो लावणार आहोत गोंडा तो पहिल्यांदा घ्यायचा आणि त्याच्याबरोबर असा खालच्या बाजूने मध्यातून असा बाहेर काढायचा. हे बघा, हे पहा, इथून बरोबर मधून काढल्यानंतर हे असं ओढून घ्यायचं. ही खालची बाजू आहे गोंड्याची, बरोबर इथून आपण काढला. त्यानंतर इथे पुन्हा एक अशी गाठ घालून घ्यायची याला. यामध्ये हा जो स्ट्रॉचा तुकडा आहे तो याप्रमाणे घालायचा. त्यानंतर सगळ्यात वरचा जो आपण लावणार आहोत गोंडा तो घ्यायचा आणि त्यातून ओवून घ्यायचा आहे याप्रमाणे. याप्रमाणे हे याप्रमाणे दिसेल. त्यानंतर सगळ्यात खालचं जे फूल असेल किंवा पान असेल त्याला इथे असं हे शिवून घ्यायचं. हे बघा, इथे असा हा शिवून घ्यायचा. इथे याप्रमाणे हा गोंडा झाला. आता इथे हे कट करून टाकायचं आणि सुई काढून घ्यायची. हे जे जास्तीचे जे धागे असतात ते असे कट करून टाकायचे. खालच्या बाजूला हे याप्रमाणे दिसणार आहे. हे खाली पान जिथे येईल तिथे पहिल्यांदा लाल लावला, नंतर ग्रीन लावला आणि जिथे फूल आहे तिथे पहिल्यांदा ग्रीन आणि खाली रेड, याप्रमाणे आपण असं मिक्स मॅच करायचे. याप्रमाणे आपले हे सगळे बॅकड्रॉप्स तयार झालेले आहेत. पाहिजे तितके आपल्याला विणता येतात याप्रमाणे. इथे वरून सगळे दिसत नाही आहेत पण हे याप्रमाणे दिसणार आहेत. खूप सुंदर दिसतात हे लावल्यावर. हँडमेड आहे, करायला सोपे आहे. शिल्लक राहिलेल्या लोकरीचा सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता. तर आशा आहे की हाही नवीन प्रकार तुम्हाला नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.